परभणीत झालेल्या घटनेच्या निषेधार्थ कबनूर इथं बौद्ध समाज आणि ग्रामस्थांच्या वतीनं निषेध रॅली काढण्यात आली. व्यावसायिक दुकानदारांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवले, त्यामुळे आज कबनूर गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. परभणी इथं घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ कबनूर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. शुक्रवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रत्नापांडा कुंभार चौक ते साठेनगर अशी निषेध रॅली काढण्यात आली. त्यानंतर चौकामध्ये निषेध सभा झाली. यावेळी सरपंच सुलोचना कट्टी, बाबासो शिंगे, नेताजी कांबळे, अल्ताफ मुजावर, नंदकुमार गोंधळी, नारायण फरांडे, बीजी देशमुख, दिलीप शिंदे यांनी संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई करावी अशी मागणी केली. लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांवर अमानुषपणे लाठीचार्जचा आदेश देणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. व्यावसायिक दुकानदार यांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवून बंदला पाठिंबा दिला. आंदोलनात संजय कट्टी, प्रमोद शिंगे, रमेश कांबळे, प्रज्वल शिंगे, सुहास कांबळे, बाबासो शिंगे, अतुल कांबळे, अभिजित कांबळे यांच्यासह कार्यकर्ते, ग्रामस्थ यांचा सहभाग होता.